आमंत्रण नसताना लग्नात फुकट जेवणाऱ्यांना तुरुंगवास होऊ शकतो. कायद्यातील तरतूद पाहून जे असे फुकट जाऊन जेवणारे लोक आहेत त्यांना धक्का बसू शकतो. आमंत्रण नसताना लग्न समारंभामध्ये शिरून जेवणावरती ताव मारणाऱ्यांना दोन ते सात वर्ष तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. नमस्कार, मी सागर. भारतीय लग्नामधील जेवण चर्चेचा विषय असतो. मात्र कधीतरी लग्नामध्ये बिनबुलाए मेहमान म्हणजेच आमंत्रण नसलेले हजेरी लावून जेवणावरती ताव मारून जातात. हे लोक ना मुलीकडून असतात ना मुलाकडून. वाहत्या गंगेमध्ये हात धुवून घेऊया असे म्हणत हे असे लोक जेवण आवडेल त्या लग्नामध्ये हजेरी लावतात. हल्ली अनेकदा मोठ्या हॉटेलमध्ये आयोजित केलेले लग्न, रिसेप्शन किंवा पोस्ट वेडिंग पार्ट्यामध्ये मोठ्या संख्येने लोक हजेरी लावतात. मात्र येथील गर्दीचा फायदा असे आमंत्रण नसलेले, ओळख पाळख नसलेले लोक घेतात. न बोलवता कार्यक्रमाला येणाऱ्यांची संख्या कमी नाही. बऱ्याचदा असे लोक म्हणजेच थ्री इडियट मध्ये दाखवल्याप्रमाणे हॉस्टेलमध्ये राहणारी मुले असतात. अनेकदा तर संपूर्ण कुटुंब काही ना काही ओळख काढून लग्नामध्ये येऊन ताव मारून जातात. जेवणावर ताव मारणे या एकमेव उद्देशाने असे लोक आलेले असतात. आमंत्रण नसताना लग्नाला जाणे हा कायद्याने गुन्हा आहे. असे लोक पकडले गेल्यास कलम चारशे बेचाळीस आणि चारशे बावन्न अंतर्गत त्यांना किमान दोन तर जास्तीत जास्त सात वर्षाची शिक्षा होऊ शकते. न बोलवता लग्नात जाणे हे ट्रेसपासिंग करण्यासारखे आहे. त्यामुळेच या कलमांतर्गत कारवाई केली जाते. त्यामुळे अशा लोकांनी सावध राहिलं पाहिजे, कारण की बिनबुलाए मेहमान म्हणून जर का आपण कुठे गेलो, म्हणजे जिथं आमंत्रण नाही आपल्याला त्या ठिकाणी गेलो आणि जर का जेवणावरती आपण ताव मारला तर आपल्याला सजा होऊ शकते. त्यामुळे ही अतिशय महत्वाची बातमी आहे की बिनबुलाए मेहमान म्हणून जर का कोण जात असेल तर त्यांनी ही बातमी बघितल्यानंतर लक्षात घेतलं पाहिजे की बिनबुलाए मेहमान म्हणून आपण जर का कुठं आमंत्रण नसताना सुद्धा गेलो आणि तिथं जेवणावरती जर का आपण ताव मारत असेल तर तुम्हाला शिक्षा होऊ शकते. पुढे जाऊ नका, पाहत राहा NAGARSANGHARSH NEWS चोवीस तास.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.